महाभारतातील एक अद्वितीय आणि प्रभावशाली स्त्रीची कथा आज आपण पाहणार आहोत. हिंदू महाकाव्य महाभारताची ती नायिका, जी कृष्णा, पांचाली आणि यज्ञसेनी म्हणूनही ओळखली जाते. पाच पांडव भावांची ती युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव यांची सहपत्नी होती. तिचा जन्म एक विलक्षण घटना आहे. तिच्या सौंदर्याची ख्याती दूरवर पसरलेली होती आणि भविष्यवाणी सांगितले होते की ती अनेक युद्धांचा शेवट करेल. महाभारतातील एक अद्वितीय कथा, एक स्त्री जिला इतिहास विसरू शकला नाही. कोण आहे ही स्त्री? चला बघूया. नमस्कार, मी ज्ञानदा, आपणा सर्वांचे प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर स्वागत करते. आपल्या प्राचीन भारतीय इतिहासात महाभारतात एक महत्त्वाचा भाग म्हणजे द्रौपदीची कथा. तिची उत्पत्ती ही अत्यंत रहस्यमय आणि विलक्षण होती. द्रोणाचार्यांनी द्रुपद राजाला युद्धात पराभूत करून अर्ध राज्य जिंकलं. या पराभवाचा प्रतिशोध घेण्यासाठी आणि द्रोणाचार्याचा वध करण्याच्या हेतूने द्रुपद राजाने पुत्र प्राप्तीसाठी एक खास यज्ञ केला, पुत्रकोष्ठी यज्ञ. या यज्ञाच्या ज्वालामधून बाहेर आले दोन कुमारवयीन जुळी भावंड, draupadi आणि धृष्टद्युम्न. draupadi द्रुपदाची कन्या म्हणून ओळखली जायची, पण तिची खऱ्या नावाची एक वेगळीच वैशिष्ट्य होते. तिला कृष्ण म्हणूनही ओळखले जात असे, कारण तिच्या सावळ्या रंगामुळे हे नाव तिला दिलं गेलं होतं. तिच्या अंगाचा कमळासारखा सुगंध येत असे आणि तिच्या अप्रतिम सौंदर्याची ख्याती दूरवरपर्यंत पोहोचलेली होती. तिच्या सौंदर्यामुळे तिला कल्याणी असेही म्हणत असत. द्रौपदीच्या जीवनात एक असा क्षण आला ज्याने तिच्या भविष्याला एक नवीन वळण दिले. draupadi उपवर झाल्यावर तिच्या विवाहासाठी तिच्या वडिलांनी म्हणजे द्रुपदने एक अद्वितीय पण ठेवला. हा पण श्रीकृष्णाच्या सल्ल्याने तयार केला गेला होता. द्रुपदाने आपल्या सभागृहात एक असे मंडप तयार केले होते जिथे छताला लावलेल्या फिरत्या मासाचे प्रतिबिंब जमिनीवर पाण्यात भरलेल्या कुंडात पडणार होते. पण असा होता की जो वीर त्या पाण्यात पडलेल्या प्रतिबिंबावर नेम धरून मासाचा डोळा भेदेल त्याला draupadi वरेल. हे आव्हान एका अर्जुनाने पार पाडलं. त्याने नेम धरून मासाचा डोळा फोडला आणि पण जिंकला. द्रौपदीचा अर्जुनाशी विवाह झाला आणि तो तिला घरी घेऊन आला. घरी पोहोचल्यानंतर अर्जुनाने आपल्या आईला कुंतीला बाहेर उभे धरून सांगितले, आई बघ मी काय भिक्षा आणली आहे. कुंतीने नेहमीप्रमाणे तपशील विचारल्याशिवाय उत्तर दिले, तुम्ही सर्व भावंडांनी ती भिक्षा वाटून घ्या. कुंतीच्या या शब्दांनी एक नव्या घटनाक्रमाला जन्म दिला. धृतराष्ट्राने या संधीचा फायदा घेतला आणि द्रौपदीला पाचही पांडवांची पत्नी होण्याचा आदेश दिला. अशा प्रकारे draupadi पाचही पांडवांची सामायिक पत्नी झाली. या सर्व घटनानंतर द्रौपदीला पतिव्रता म्हणून मान्यता मिळाली. अहिल्या, सीता, तारा, मंदोदरी आणि draupadi याची गणना पाच कन्यांमध्ये होते. पंचकन्यांमध्ये द्रौपदीचा मान विशेष आहे. द्रौपदीचा आदर्श, तिच्या जीवनाच्या घटनाची महती इतकी मोठी होती की श्रीकृष्णाच्या दुसऱ्या पत्नी सत्यभामेने देखील गृहिणी पद आणि पतीची मर्जी कशी सांभाळून घ्यावी याबद्दल द्रौपदीकडून सल्ले घेतले होते. या संवादाला आजही draupadi सत्यभामा संवाद म्हणून ओळखले जातं. नंतर युधिष्ठिराने सम्राटपद मिळवून इंद्रप्रस्थची स्थापना केली आणि draupadi त्या राज्याची सम्राज्ञी बनली. तिच्या पाचही पत्नीपासून तिला पाच मुले झाली. त्यांना उपपांडव म्हणून ओळखले जाऊ लागले.
द्रौपदीच्या जीवनात सर्वात दुःखद घटना म्हणजे हस्तिनापूरमध्ये झालेला जुगार खेळ. कौरवांनी पांडवांना हरवले आणि युधिष्ठिराने स्वतःच्या पत्नीला पणाला लावले. पण द्रौपदीने विचारलेला एकच प्रश्न समस्त सभेला शांत करणारा ठरला. माझ्या पतीने स्वतःला हरवले आहे, मग त्याला मला पणाला लावण्याचा अधिकार आहे का? या प्रश्नाने भीष्म पितामहालाही निरुत्तर केले. या वाक्याने द्रौपदीच्या अद्वितीय बुद्धीचा परिचय सभेतल्या सगळ्यांना झाला. हा प्रसंग तिचा धैर्य, संयम आणि बुद्धिमत्तेची खरी कसोटी होती. वस्त्रहरणाच्या वेळी द्रौपदीने कृष्णाचा धाव केला आणि श्रीकृष्णाने आपल्या सखीचे रक्षण केले. सभेत तिचा अवमान करणारा दुःशासन, दुर्योधन आणि इतर सर्वांच्या ती संयमाने चूप बसवण्यास भाग पाडले. दुर्योधनाने तर दुष्टपणे द्रौपदीला आपल्या मांडीवर बसण्याचा इशारा केला. त्यावर भीमाने गर्जना केली की ही मांडी मी युद्धात फोडेन. द्रौपदीची प्रतिज्ञा होती की तिच्या केसांना धरून ओढून आणणाऱ्या दुःशासनाच्या छातीचे रक्त जोपर्यंत तिच्या केसांना लावणार नाही तोपर्यंत ती तिचे केस मोकळेच ठेवणार आहे. भीमाने महाभारताच्या युद्धात दुःशासनाचा वध करून त्याच्या छातीचे रक्त द्रौपदीच्या केसांना लावले आणि तिची प्रतिज्ञा पूर्ण केली. युद्धानंतर दुर्योधनाला विहिरीत लपलेलं पाहून भीमाने त्याला बाहेर काढले, त्याची मांडी फोडली आणि शेवटी त्याचा प्राण घेतला. धृतराष्ट्राने आपल्या मुलांना वाचवण्यासाठी द्रौपदीला वर मागण्याचा प्रस्ताव दिला, परंतु क्षत्रिय स्त्रीच्या धर्मानुसार तिला केवळ 2 वर मागण्याचा अधिकार आहे असं म्हणत तिने आपले संयम आणि बुद्धिमत्तेचे दर्शन घडवले. तिच्या या चातुर्यामुळे पांडवांना त्यांचे सर्वस्व परत मिळू शकले, पण युधिष्ठिराच्या धूर्त लालसेमुळे त्यांना पुढच्या क्षणी सर्व गमावं लागले आणि 12 वर्षाचा वनवास व 1 वर्षाचा अज्ञातवास त्यांच्या नशिबी आला. म्हणजे ज्यातील शेवटचे वर्ष गुप्ततेत व्यतीत करायचे होते. अज्ञातवासाच्या काळात द्रौपदीने आपली ओळख लपवण्यासाठी सौरंध्री याचे नाव घेतले. सौरंध्री म्हणजे रूप सज्ज करणारी राणीची दासी. सौरेंद्रच्या रूपात ती विराट राजाची पत्नी सुदेष्णाच्या महालात काम करत होती. परंतु या अज्ञातवासातही जीवनात सुद्धा तिला संकटे सोडत नव्हती. या काळात जयभद्र आणि कीचक यांसारख्या अनेकांनी तिला त्रास देण्याचा प्रयत्न केला, पण भीमाने कीचकाला मारून द्रौपदीचा सन्मान राखला. kurukshetraच्या महान युद्धानंतर पांडवांनी द्रौपदीचा अपमान आणि कौरवांनी केलेल्या अत्याचाराचा बदला घेतला. परंतु या विजयानंतरही द्रौपदीने आपल्या वडिलांना, भावाला गमावले आणि आपले 5 पुत्र जसे की युधिष्ठिरापासून प्रतिविंध्य, भीमापासून धृतसोम, अर्जुनापासून कृतकर्मा, नकुलापासून शितानिक आणि सहदेवापासून श्रुतसेन यांना महाभारतात युद्धानंतर अश्वत्थामाने एका रात्री पांडव समजून त्यांना झोपेतच मारले. महाभारताच्या शेवटी पांडव आणि draupadi हिमालयाचा प्रवास करत स्वर्गाच्या दिशेने गेले, परंतु अर्जुनाच्या प्रती तिच्या अधिक प्रेमामुळे ती सर्वात आधी स्वर्गाच्या वाटेत पडली. द्रौपदीची ही कथा केवळ महाभारतातील एक पात्रच नव्हे, तर ती शौर्य, समर्पण आणि अन्यायाविरुद्ध संघर्षाची गोष्ट आहे असं तुम्हाला वाटतं का?
तिचे जीवन आणि संघर्ष अनेकांनी आपल्या कलांमधून आणि लेखणीमधून मांडले आहे. हिंदू धर्मात तिला पंचकन्येपैकी एक म्हणून गौरवले जाते. तिचे स्मरण केल्यावर सर्व पाप नाहीसे होतात असे समजले जाते. काही ठिकाणी तर द्रौपदीला देवी म्हणूनही पूजले जाते. द्रौपदीची कथा एक स्त्री जी आपल्या असामान्य धैर्याने आणि प्रेमाने इतिहासात अमर झाली. द्रौपदीचा जन्म जणू काही नियतीने एक मोठी कहाणी रंगवण्यासाठीच केला होता, जी पुढे महाभारतातील घटनांच्या प्रवाहाला एक निर्णायक वळण देणारी ठरली. याबाबत तुम्हाला काय वाटतं? कळवा आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि Prime Samwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.